निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
संगमनेर शहरामध्ये पुन्हा सामाजिक सलोखा बिघडला. संगमनेर शहरात कोल्हेवाडी रोडला तिघांना जमावाकडून बेदम मारहाण. या घटनेमुळं संगमनेर शहराचं वातावरण पुन्हा तणावपूर्ण. कोणीही शहरात अफवा पसरू नये, शांततेचं पालन करावं, सोमनाथ वाघचौरे यांची समाजकंटकांना तंबी. संगमनेर शहरातील दिल्ली नाका येथील कोल्हेवाडी रोड येथे तिघांना जमावाकडून बेदम मारहाण करण्यात आली आहे. शेकडो लोकांच्या जमावाने ही मारहाण केल्याची घटना घडलेली आहे. ही घटना मंगळवार दिनांक 12 मार्च रोजी सायंकाळी घडली आहे. या घटनेमुळं वातावरण पुन्हा एकदा तणावपूर्ण बनलंय. यावेळी पोलीस ठाण्याच्या आवारात दुसऱ्या गटानं मोठी गर्दी केली. आरोपींवर कडक कारवाईची मागणी देखील यावेळी केलेली आहे. याबाबत शहर पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की, कोल्हेवाडी रोड येथील राहुल सोपान गुंजाळ हा तरुण दुचाकीवरून आपल्या दोन मुलींना घेऊन संगमनेरकडे येत होता. सायंकाळी दिल्ली नाका येथील कोल्हेवाडी रोड येथे आला असता त्याच दरम्यान पिकअप चालकाने दुचाकीला कट मारला. त्यावेळी गुंजाळ हा तरुण कट का मारला असा जाब विचारला असता पिकअप चालकाकडे गेला. यावेळी उलट पिकअप चालकाने गुंजाळ यांना मारहाण सुरू केली. त्यावेळी गुंजाळ यांच्या लहान मुलींनी एकच आरडाओरडा केला. हृदय हेलावणारी ही घटना उपस्थित बघत असताना फक्त बघ्याची भूमिका घेतली गेली आणि जमावानं या तरुणालाच मोठ्या प्रमाणात मारहाण सुरू केली. अशा परिस्थितीत देखील आणखी काही जण आले आणि त्यांनी देखील राहुल गुंजाळ वयवर्ष 38, त्याचबरोबर संदीप गुंजाळ वयवर्ष 38 आणि अमोल गुंजाळ वयवर्ष 32, सर्व राहणार कोल्हेवाडी, तालुका संगमनेर, या तिघांना जबर मारहाण केली आहे. त्यानंतर गुंजाळ यांनी शहर पोलीस ठाण्यात येऊन झालेली घटना कथन केली. या प्रकरणी रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्याचं काम चालू होतं. दरम्यान या घटनेची माहिती दुसऱ्या जमावाला समजताच त्यांनी शहर पोलीस ठाण्याच्या आवारात मोठ्या प्रमाणात गर्दी केली.
यावेळी घटनेने वातावरण तणावपूर्ण बनलं होतं. पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता. यापूर्वी जोर्वे नाका येथे अशीच घटना घडली होती. त्यानंतर येथील सर्व अतिक्रमण काढून या ठिकाणी पुन्हा अशी घटना घडू नये म्हणून पोलीस चौकी बांधण्यात आली होती. मात्र पोलीस चौकी बांधल्यापासून आजपर्यंत बंद अवस्थेत आहे. त्यामुळे आता तरी बंद असलेली ही पोलीस चौकी सुरू करण्यात यावी अशी मागणी देखील यावेळी होत आहे. मंगळवारी सायंकाळी दिल्ली नाका कोल्हेवाडी रोड येथील घटनेसंदर्भात पोलीस विभागाकडून गंभीर गुन्हे दाखल करण्याचं काम सुरू आहे. सर्व आरोपींवर कायदेशीर कारवाई पोलीस विभागाकडून करण्यात येणार आहे. कुणीही शहरात अफवा पसरू नये, शांततेचं पालन करावं असा सज्जड इशारा देखील सोमनाथ वाघचौरे, पोलीस उपाधीक्षक संगमनेर यांनी दिला आहे. Rajsatta News bureau, Sangamner.